एकनाथ शिंदे यांनी अमित शहांकडे तक्रार केली असेल असे मला वाटत नाही, आमच्यात चांगले संबंध आहेत, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेले आहे. बंगालमध्ये वक्फ कायद्याविरोधात उभ्या राहिलेल्या जमावाने बाप-लेकाची निर्घृण हत्या केली असून पंधरा पोलीस यामध्ये जखमी झाले आहेत. परिस्थिती हाताळण्यासाठी प्रशासनाने सोळाशे जवान तैनात केले असून त्या भागात इंटरनेट सेवा देखील तात्पुरती बंद करण्यात आली आहे. I P L दोन हजार पंचवीसमध्ये हैदराबादने पंजाबचा पराभव केलेला आहे. अभिषेक शर्मा याच्या शतकाने आणि ट्रॅव्हिस हेड याच्या आक्रमक फलंदाजीमुळे हैदराबादने पंजाबचा पराभव केला. मुंबई विद्यापीठाच्या नावाने एक बनावट फेसबुक पेज प्रवेश प्रक्रियेबाबत चुकीची माहिती देत आहे. या प्रकाराची दखल घेत सायबर क्राईमने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. मुंबई विमानतळावर सात किलो सोन्याची तस्करी उधळली. बँकॉककडून मुंबईत आणण्यात येत असलेल्या जवळपास सात किलो सोनं विमानतळावर जप्त करण्यात आलं आहे.